दिनांक 26 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2025 दरम्यान श्रीलंका येथे पार पडलेल्या जागतिक पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत नाशिकचा देव महेंद्र चव्हाण यांनी भारताचे प्रतिनिधित्व करत थेट तीन सुवर्ण पदक पटकावले आहे. नेपाळ, ऑस्ट्रेलिया, रशिया आणि पाकिस्तानच्या प्रतिस्पर्ध्यांना जोरदार टक्कर देत सर्वाधिक वजन उचलत देव यांनी जागतिक स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. नंदुरबारची जन्मभूमी आणि नाशिक ही कर्मभूमी असलेल्या देव चव्हाण यांनी या स्पर्धेसाठी विशेष तयारी आणि सातत्यपूर्ण मेहनत घेतली. त्यांच्याच परिश्रमाचा परिपाक म्हणून त्यांनी आंतरराष्ट्रीय मंचावर भारताचा तिरंगा अभिमानाने उंचवला. यापूर्वी देव चव्हाण यांनी सात वेळा राष्ट्रीय पातळीवर सुवर्ण पदके जिंकून नॅशनल चॅम्पियन हा मान पटकावला आहे. त्यांच्या या विक्रमी कामगिरीमुळे त्यांचे नाव Strong Man of India Dev Chavan असे गुगलवर नोंदवले गेले आहे. देव हे नंदुरबार येथील जीटीपी कॉलेजचे विद्यार्थी असून त्यांचे वडील नियंत्रण कक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण आहेत. देव यांच्या जागतिक यशामुळे नंदुरबार व नाशिकसह राज्यभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून अनेक मान्यवरांनी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.